नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या नगरपालिका निवडणुकीत भाजपाची सरशी, शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर, काँग्रेस राष्ट्रवादीला धक्का. थेट नगराध्यक्षपदावरही भाजपा मित्रपक्षांची ६५ जागांवर मोहोर, तर शिवसेनेचे २४ नगराध्यक्ष. सर्वच पक्षातल्या दिग्गजांना हादरा, बहुतांश तालुक्यांमध्ये नगराध्यक्षपद आणि पालिकेची सत्ता विभिन्न पक्षांकडे. नरेंद्र मोदी यांनी निर्माण केलेला विश्वास नगरपालिकेच्या निवडणुकीत वाढवल्यानेच भाजपचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले, मुख्यमंत्री. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेत आजही गदारोळ, विमुद्रीकरणाच्या चर्चेत गरज भासल्यास पंतप्रधान सहभागी होतील, केंद्रीय गृहमंत्र्यांचं निवेदन. विमुद्रीकरणाच्या विरोधात डाव्या पक्षांसह विरोधकांचा भारत बंद, मात्र देशाच्या बहुतांश भागात जनतेकडून प्रतिसाद नाही. गोव्यात इफ्फी महोत्सवाची सांगता, चित्रपट क्षेत्राच्या विकासासाठी सरकार विविध उपाय करत असल्याची प्रसारण राज्यमंत्र्यांची ग्वाही. आणि ज्येष्ठ साहित्यिक आनंद यादव यांच्या पार्थिवावर पुण्यात अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात 25 जिल्ह्यांमधल्या 147 नगरपरिषदा आणि 17 नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी आणि 147 थेट नगराध्यक्षपदांच्या निवडणुकांची आज मतमोजणी झाली. नगरपालिकांमध्ये सत्ता मिळवण्यासोबतच नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत सत्ताधारी भाजपानं सरशी घेतल्याचं चित्र आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपा आणि मित्रपक्षांनी 65 जागा जिंकल्या आहेत, तर शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर आहे. काँग्रेस तिसऱ्या तर राष्ट्रवादी चौथ्या क्रमांकावर आहे. एकूण 2501 नगरसेवकांसाठी निवडणुका झाल्या, त्यापैकी भाजपा 610, राष्ट्रवादी काँग्रेस 482, शिवसेना 402, काँग्रेस 408 आणि इतर 583 जागांवर विजयी झाल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. अनेक ठिकाणी प्रस्थापित नेत्यांना धक्का देत नवखे उमेदवार निवडून आले आहेत. तसंच अनेक ठिकाणी नगरपालिकेतील सत्ता एका पक्षाकडे तर नगराध्यक्षपदी उमेदवार दुसऱ्या पक्षाचा असं चित्रही दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयाबद्दल भाजपा कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं आहे. तर शिवछत्रपतींचे आशीर्वाद आणि जनतेच्या विश्वासामुळे या निवडणुकीत भाजपाला सर्वाधिक जागा जिंकता आल्या, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नरेंद्र मोदी यांनी निर्माण केलेला विश्वास आम्ही वाढवल्यानेच भाजपाचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले, असं मुख्यमंत्री म्हणाले.
प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनीही या विजयाबद्दल मतदारांचे आभार मानले आहेत.
पार पडलेल्या महाराष्ट्रातल्या नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेलं यश हे अत्यंत उल्हासदायक आहे, उत्साह वाढवणारं आहे.
भाजपा प्रवक्ते माधव भंडारी यांनी या निकालाविषयी दूरध्वनीवरून प्रतिक्रिया व्यक्त केली.
महाराष्ट्रातल्या भाजपा सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जी कामगिरी गेल्या 2 वर्षांमध्ये केली त्याबद्दल जनतेच्या मनामध्ये जे समाधान आहे ते समाधान या निवडणुकीतून व्यक्त झालेलं आहे. त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटनेने जी कामगिरी केली त्याचा सुद्धा फायदा या निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे. सरकार आणि संघटन या दोघांच्याही समन्वयामुळे या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला एक मोठं यश मिळालं आणि आज नगरपालिका क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टी ही पहिल्या क्रमांकाची पार्टी म्हणून समोर आलेली आहे. नगराध्यक्ष सुद्धा थेट नगराध्यक्ष निवडून देताना भाजपाला जनतेने मोठ्या प्रमाणात पसंती दिली आणि या महाराष्ट्रामधल्या झपाट्याने नागरीकरण होत असलेल्या भागाच्या विकासाला चालना देण्यासाठी भारतीय जनता पार्टीवरती जनतेने विश्वास टाकलेला आहे. या विश्वासाला आम्ही निश्चितपणे खरे उतरू असं मला हे खात्री आहे.
शिवसेनेनंही चांगली कामगिरी करत या निवडणुकीत आपल्या जागा वाढवल्या आहेत. 24 ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून आला आहे. या निवडणुकीत शिवसेनेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर मात केल्याचं शिवसेना प्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांनी म्हटलं आहे.
पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुकांमध्ये आमची संख्या वाढली, आमचे नगराध्यक्ष निवडून आले आणि शिवसेना जिथे जिथे आहे तिथे जनता सुरक्षित आहे, नागरी विकासाच्या प्रश्नांना न्याय देऊ शकतात आणि त्याचबरोबर जरी केंद्रात आणि राज्यात आम्ही बहुमताने नसलो तरी सुद्धा एका बाजूला काँग्रेस राष्ट्रवादीशी टक्कर देत आम्ही स्वतःचं एक चांगल्या प्रकारचं अस्तित्व निर्माण केलं, त्याबद्दल आमच्या मनामध्ये समाधान आहे. मतदारांचे आणि त्यासाठी झटलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे, विजयी उमेदवारांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करतायत, त्याबद्दल त्यांनाही मनपूर्वक शुभेच्छा देते.
कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारायण राणे यांना देवगड जिंकण्यात यश आलं आहे. तर वेंगुर्ला इथं काँग्रेस आणि भाजपाला समान जागा मिळाल्या असून नगराध्यक्षपद भाजपाकडे गेलं आहे. सावंतवाडी इथेही काँग्रेस सेना समान बलाबल असल्यानं त्रिशंकू स्थिती आहे. इथे सेनेचा नगराध्यक्ष निवडून आला आहे. मालवण इथं सेना भाजपाला समान जागा मिळाल्या आहेत. रत्नागिरी, चिपळूण आणि खेडमध्ये शिवसेनेला बहुमत मिळालं आहे. तर राजापूर इथं सेना आणि काँग्रेसला प्रत्येकी 8 जागा मिळाल्या आहेत. राजापूरला काँग्रेसचा तर रत्नागिरीला शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत.
चिपळूण इथं भाजपाचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. खेडमध्ये मनसेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार वैभव खेडेकर निवडून आले असून मनसेला आतापर्यंत ही एकमेव जागा जिंकता आली आहे. रायगड जिल्ह्यात 9 नगरपालिकांपैकी रोहा, श्रीवर्धन आणि खोपोलीची नगरपालिका राष्ट्रवादीनं जिंकली आहे. तर मुरुड आणि माथेरान नगरपालिकेत शिवसेनेनं सत्ता मिळवली आहे. काँग्रेसनं महाड आणि पेण इथं विजय मिळवला आहे. उरण इथं भाजपानं पहिल्यांदाच विजय मिळवला असून अलिबागची नगरपालिका पुन्हा एकदा शेकापनं जिंकली आहे. कोल्हापूरमध्ये पन्हाळा, कागल आणि मलकापूर भाजपा जनसुराज्य आघाडीकडे तर गडहिंग्लजला जनता दलाचा नगराध्यक्ष निवडून आले आहेत. कुरुंदवाड इथं काँग्रेस तर जयसिंगपूर इथं राष्ट्रवादी शाहू आघाडीनं नगराध्यक्षपदी विजय मिळवला आहे. सांगली जिल्ह्यात इस्लामपूर आणि तासगाव या दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीला पराभवाचा धक्का बसला आहे. इस्लामपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची 31 वर्षांची सत्ता संपत भाजपा प्रणित आघाडीचे निशिकांत पाटील नगराध्यक्ष झाले आहेत. विटा आणि पलूस नगरपालिका आणि नगराध्यक्षपद काँग्रेसकडे गेलं आहे. आष्टा इथं शहर विकास आघाडीनं विजय मिळवला आहे. सातारा जिल्ह्यात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना धक्का बसला आहे. कराडच्या नगराध्यक्षपदी भाजपाच्या रोहिणी शिंदे 10,000हून अधिक मतांच्या फरकानं निवडून आले आहेत. मात्र नगरपरिषदेत काँग्रेस 29 पैकी 16 जागांवर विजयी झाला आहे. सातारा इथं नगराध्यक्षपदी माधवी कदम विजयी झाले आहेत. पाटण आणि फलटण इथं राष्ट्रवादी काँग्रेस विजयी झाला आहे. तर महाबळेश्वर आणि पाचगणी येथे त्रिशंकू स्थिती आहे. म्हसवड इथं काँग्रेसचे आमदार जयकुमार गोरे यांनाही पराभवाचा धक्का बसला आहे. सोलापूर जिल्ह्यात 9 नगरपालिकांचे निकाल हाती आले असून कुर्डुवाडी, बार्शी आणि सांगोला शिवसेनेकडे तर अक्कलकोट आणि दुधणी इथं भाजपाकडे सत्ता गेली आहे. मंगळवेढा राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर करमाळा इथं काँग्रेस स्थानिक आघाडीचे नगराध्यक्ष झाले आहेत. मैदर्गी इथं अपक्ष उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून आले आहेत. पंढरपूरमध्ये भाजपा शहर विकास आघाडी परिचारक गटाच्या साधना भोसले नगराध्यक्ष झाले आहेत. अहमदनगर जिल्ह्यात विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांना धक्का बसला आहे. श्रीरामपूर, संगमनेर आणि शिर्डी नगरपालिका वगळता काँग्रेसला इतर कुठेही सत्ता मिळवता आली नाही. कोपरगाव, पाथर्डी, देवळाली, प्रवरा आणि विखे पाटलांचं मूळ गाव राहाता इथं भाजपानं सत्ता मिळवली आहे. तर राहुरी इथं जनविकास आघाडीला यश मिळालं आहे.
तर दिसत आहे याच्यामध्ये काँग्रेसने निश्चितपणे चांगली कामगिरी केलेली आहे. आज 2.5 वर्ष सत्तेमध्ये आल्यानंतर भाजप सेनेला या निवडणुकीमध्ये मात्र त्यांची मताची टक्केवारी ही कमी झालेली आहे. कुठेतरी जनतेची नाराजी त्यांच्याबद्दल आहे आणि म्हणून काही प्रमाणात नगरपालिकामध्ये काही त्यांच्या जागा आल्या असतील, जादा आल्या असतील. मी ज्या आकडेवारी जे पाहतोय त्याच्यावर माझी प्रतिक्रिया आहे, परंतु त्यापेक्षा मताची टक्केवारी जी कमी झाली.
बीड जिल्ह्यातल्या बीड, परळी आणि अंबेजोगाई या पंकजा मुंडेंच्या बालेकिल्ल्यात भाजपचा पराभव झाला असून धनंजय मुंडेंच्या राष्ट्रवादीनं विजय मिळवला आहे. बीड तालुक्यात राष्ट्रवादीचा गड राखण्यात जयदत्त क्षीरसागर यशस्वी झाले आहेत.
या निवडणुकीमध्ये भावनिक न होता भाजपने बराच प्रयत्न केला भावनिक करायचा, पण ते भावनिक न होता या ठिकाणी परळीच्या जनतेने विकासाला मतदान दिलं. यापूर्वी एवढ्या मोठ्या संख्येनं नगरसेवक निवडून येणं आणि एवढ्या मोठ्या संख्येने नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येणं ही पहिलीच वेळ या ठिकाणी या परळीमध्ये झालेली आहे.
गेवराई आणि माजलगाव नगरपालिका भाजपाकडे गेले आहेत. नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांना धक्का बसला आहे. भगूर, सिन्नर, मनमाड आणि नांदगाव शिवसेनेकडे, येवला नगराध्यक्ष भाजपाकडे तर बागलाण शहर विकास आघाडीकडे गेला आहे. जळगाव जिल्ह्यातल्या 12 नगरपालिकांपैकी 6 ठिकाणी भाजपाचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. 3 ठिकाणी शिवसेना तर 3 ठिकाणी स्थानिक आघाडीला यश मिळालं आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात 8 जागांपैकी राष्ट्रवादीकडे 5, काँग्रेसकडे 2 तर शिवसेनेकडे एका ठिकाणचं नगराध्यक्षपद गेलं आहे. जालना जिल्ह्यात जालना, भोकरदन आणि परतूर इथं काँग्रेस विजयी झाल्यानं भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंना धक्का बसला आहे. अंबड नगरपालिकेत भाजपा विजयी झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यात शहदा इथे भाजपा विजयी झाला आहे तर धुळे जिल्ह्यात शिरपूर काँग्रेस आणि दोंडाईचा इथं भाजपानं सत्ता मिळवली आहे. विदर्भात अनेक ठिकाणी भाजपानं विजय मिळवला आहे. यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांना मोठा धक्का बसला असून काँग्रेसचा एकही अध्यक्ष निवडून आलेला नाही. दारव्हा, आर्णी, यवतमाळ शिवसेनेकडे तर वणी, उमरखेड भाजपाकडे गेला आहे. दिग्रस इथं अपक्ष तर घाटंजी इथं शहर विकास आघाडीचा विजय झाला आहे. बुलडाणा इथं भाजपानं चिखली, शेगाव, जळगाव, खामगाव या 4 जागा जिंकल्या आहेत तर शिवसेनेनं मेहकर आणि देऊळगाव राजा नगरपालिकेत विजय मिळवला आहे. मलकापूरची एकमेव जागा काँग्रेसला मिळाली असून नांदुरा अकोट इथं नगरविकास आघाडीकडे पालिकेची सत्ता गेली आहे. वर्धा जिल्ह्यातल्या वर्धा, हिंगणघाट, देवळी, पुलगाव, आर्वी, सिंदी रेल्वे या 6ही नगरपरिषदांमध्ये भाजपचा निर्विवाद विजय झाला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात वरोडा, बल्लारपूर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मूल या गावी भाजपचा झेंडा फडकला आहे. तर राजुरा नगरपालिकेत काँग्रेसला विजय मिळाला आहे. अमरावती इथं वरुड, शेंदूर रजना घाट, मोर्शी, धामणगाव रेल्वे आणि चांदूर बाजार या ठिकाणी भाजपा विजयी झाला आहे. अचलापूरला सेनेचा तर चांदूर रेल्वे इथं काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून आला आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम तालुक्यात त्रिशंकू स्थिती आहे. कारंजा इथं भारिपानं विजय मिळवला असून मंगरुळपीर इथंही त्रिशंकू स्थिती आहे. हिंगोली जिल्ह्यात वसमत आणि कळमनुरी तालुक्यात शिवसेनेनं विजय मिळवला आहे तर हिंगोली तालुका भाजपाकडे गेला आहे. परभणी जिल्ह्यात 7 पैकी 2 नगराध्यक्ष काँग्रेसचे, 2 राष्ट्रवादीचे, 2 शिवसेनेचे तर 1 अपक्ष नगराध्यक्षपदी निवडून आले.
विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून लोकसभेत आजही गदारोळ झाला. त्यामुळे वारंवार आलेल्या व्यत्ययानंतर कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. त्यापूर्वी विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर संसदेमध्ये होणाऱ्या चर्चेत गरज भासल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होतील असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं आहे. ते आज लोकसभेत बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयाला जनतेनं पाठिंबा दर्शवला असून लोकहिताच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला आहे असं ते म्हणाले. मात्र या मुद्द्यावर चर्चा व्हावी आणि त्यात पंतप्रधानांनी सहभागी व्हावं अशी विरोधकांची मागणी असल्यास ही चर्चा केली जाईल. मात्र कोणत्या नियमांअंतर्गत ही चर्चा होईल याची माहिती सभापतींनी द्यावी अशी सूचना राजनाथ सिंग यांनी केली. त्यामुळे दोन्ही सभागृहांच्या कामकाजात वारंवार व्यत्यय येत होता. राज्यसभेमध्ये काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि बसपाच्या सदस्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी करत सभापतींसमोरच्या मोकळ्या जागेत धाव घेतली. त्यांच्या घोषणाबाजीला सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनीही प्रत्युत्तर दिल्यानं गोंधळ वाढत गेला. गदारोळ सुरूच राहिल्यामुळे दुपारी 2 नंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज स्थगित करण्यात आलं. केंद्र सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाविरोधात आज विविध विरोधी पक्षांनी पुकारलेल्या भारत बंदला देशाच्या बहुतांश भागात कुठलाच प्रतिसाद मिळाला नाही. पश्चिम बंगालमध्ये डाव्या पक्षांनी केलेल्या 12 तासांच्या बंदच्या आवाहनाला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. विमुद्रीकरणाच्या निर्णयाविरोधात काँग्रेस आणि काही मित्रपक्षांनी देशव्यापी जनआक्रोश मोर्चे काढले. नांदेडमध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीनं जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. नागपुरातही शहर काँग्रेस समितीच्या वतीनं जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. यावेळी नागपुरातल्या 0 माईलपासून जनआक्रोश रॅली काढण्यात आली. पुणे शहरात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे गुडलक चौकात नोटाबंदीच्या निर्णयाचा निषेध करण्यात आला. शहराध्यक्ष खासदार वंदना चव्हाण यांनी आक्रोश आंदोलनाचं नेतृत्व केलं. लातूर शहर काँग्रेसच्या वतीनं काँग्रेस कार्यालय ते तहसील कार्यालय या मार्गावर जनआक्रोश मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन सादर केलं. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महात्मा गांधी चौकात साखर वाटप करून पंतप्रधानांच्या निर्णयाचं स्वागत केलं. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी गंजगोलाई भागात व्यापाऱ्यांना पंतप्रधानांच्या निर्णयाची माहिती देऊन व्यवहार सुरू ठेवण्याचं आवाहन केलं. मुंबईतही सांताक्रूझ कलिना ते बांद्रा खेरवाडी असा आक्रोश मोर्चा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे काढण्यात आला. सचिन अहेर, वर्षा गायकवाड, चंद्रकांत हंडोरे या मोर्चात सहभागी झाले होते. सांगलीतही जनआक्रोश मोर्चा काँग्रेसनं काढला. आमदार मोहन कदम आणि पृथ्वीराज पाटील यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. मुंबई महापालिका मुख्यालयात स्थानांतरित अद्ययावत आपत्कालीन व्यवस्थापन विभागाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, उद्योगमंत्री सुभाष देसाई, शिक्षणमंत्री विनोद तावडे, महापौर स्नेहल आंबेकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. महापालिकेच्या अत्याधुनिक आपत्कालीन कक्षामुळे मुंबईकरांना तत्काळ मदतीची सुविधा मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. मुंबईसारख्या शहराला आवश्यक असलेली आपत्कालीन व्यवस्था महानगरपालिकेनं उभी केली आहे. शहरात साधारण 5000 सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. मुंबई महापालिकेच्या आपत्कालीन नियंत्रण कक्षालाही सीसीटीव्हीची जोडणी देण्यात आली असून याचा नागरिकांना मदत करण्यासाठी लाभ होईल असं मुख्यमंत्री म्हणाले.
चित्रपट क्षेत्राच्या विकासासाठी सरकार विविध उपाययोजना करत आहे, असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी म्हटलं आहे. आज गोव्यात 47व्या इफ्फी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या सांगता समारंभात बोलत होते. इफ्फी महोत्सवाच्या निमित्तानं मोठा मंच उपलब्ध होत असून कलाकारांच्या कलेला मोठा वाव मिळतो, असं ते म्हणाले. महोत्सवाला गोव्याच्या राज्यपाल मृदुला सिन्हा, मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर तर प्रमुख पाहुणे म्हणून चित्रपट निर्माते एस राजमौली उपस्थित होते. प्रतिष्ठेचा सुवर्णमयूर सन्मान डॉटर या इराणी चित्रपटाला मिळाला. 40 लाख रुपये रोख, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. कोर्ट ऑफ कालंदर या तुर्की चित्रपटाला ICFT UNESCO Gandhi पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत आनंद यादव यांच्या पार्थिवावर आज पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. तत्पूर्वी बाजीराव रोड इथल्या मेहता पब्लिशिंग हाऊसमध्ये त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. कथा, कादंबरी, ललित असे साहित्याचे विविध प्रकार त्यांनी हाताळले. त्यांच्या झोंबी कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. नांगरणी, काचवेल, माऊली, भय, घरभिंती आणि गोतावळा या त्यांच्या साहित्यकृती वाचकप्रिय ठरल्या. आनंद यादव यांचं ग्रामीण साहित्यातलं योगदान महत्त्वाचं आहे. ग्रामीण साहित्याला मान्यता मिळवून देणारा साहित्यिक हरपला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. आपल्या लिखाणातून गावाकडची ओढ लावणारा ग्रामीण भागातला रांगडा लेखक हरपल्याची खंत अनेक साहित्यिकांनी व्यक्त केली आहे. बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड यांच्यात मोहाली इथं सुरू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दिवसअखेर इंग्लंडनं दुसऱ्या डावात 4 बाद 78 धावा केल्या. इंग्लंडनं आज तिसऱ्या दिवशी 134 धावांची महत्त्वाची आघाडी मिळवली. भारतानं आघाडी मिळवली. तळाच्या फलंदाजांनी केलेल्या चिवट फलंदाजीच्या जोरावर भारतानं पहिल्या डावात 417 धावा केल्या. यामध्ये तळाच्या 4 फलंदाजांनी 213 धावांचं योगदान दिलं. यामध्ये रवींद्र जाडेजाच्या 90 धावांचा समावेश आहे. त्या खालोखाल रविचंद्रन अश्विननं 72 तर जयंत यादवनं 55 धावा करून भारताला आव्हानात्मक धावसंख्या उभारायला मदत केली. दुसऱ्या डावात इंग्लंडची सुरुवातही अडखळत झाली. सलामीला आलेला ॲलिस्टर कुक 12 धावा करूनच तंबूत परतला. त्यानंतर आलेल्या अली, बिस्ट्रॉ आणि स्टोकलाही खेळपट्टीवर जम बसवता आला नाही. त्यामुळे संघाची शतकी धावसंख्या होण्याच्या आतच इंग्लंडचे 4 गडी तंबूत परतले. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली असून कोकण आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 8.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 36 किमान 18, नागपूर 33 आणि 11, पुणे 35 आणि 10, औरंगाबाद 33 13, नाशिक 33 10, कोल्हापूर 33 15, रत्नागिरी 35 17, सोलापूर 36 13 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 13 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या नगरपालिका निवडणुकीत भाजपाची सरशी, शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर, काँग्रेस राष्ट्रवादीला धक्का. थेट नगराध्यक्षपदावरही भाजपा मित्रपक्षांची 65 जागांवर मोहोर, तर शिवसेनेचे 24 नगराध्यक्ष. सर्वच पक्षातल्या दिग्गजांना हादरा, बहुतांश तालुक्यांमध्ये नगराध्यक्षपद आणि पालिकेची सत्ता विभिन्न पक्षांकडे. नरेंद्र मोदी यांनी निर्माण केलेला विश्वास नगरपालिकेच्या निवडणुकीत वाढवल्यानेच भाजपाचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले, मुख्यमंत्री. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेत आजही गदारोळ, विमुद्रीकरणाच्या चर्चेत गरज भासल्यास पंतप्रधान सहभागी होतील, केंद्रीय गृहमंत्र्यांचं निवेदन. विमुद्रीकरणाच्या विरोधात डाव्या पक्षांसह विरोधकांचा भारत बंद, मात्र देशाच्या बहुतांश भागात जनतेकडून प्रतिसाद नाही. गोव्यात इफ्फी महोत्सवाची सांगता, चित्रपट क्षेत्राच्या विकासासाठी सरकार विविध उपाय करत असल्याची प्रसारण राज्यमंत्र्यांची ग्वाही. आणि ज्येष्ठ साहित्यिक आनंद यादव यांच्या पार्थिवावर पुण्यात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.